हॅलो, हाय, नमस्ते. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आज बघणार आहोत चिमणी कशी क्लीन करायची तेही अगदी सोप्या आणि कमी मेहनतीच्या पद्धतीत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सगळ्यात आधी मी चिमणीचे प्लेट हे काढून घेणार आहे. तर काढून घ्यायचं एकदम सोपं आहे. तिथं एक बटन असतं, त्याला प्रेस करायचं आणि ॲटोमॅटिक ती प्लेट निघते. तर अशा पद्धतीने मी दोन्ही प्लेट काढून घेते आणि बघू शकता तुम्ही, मी जवळून दाखवते की किती चिकटपणा त्या प्लेटला लागलेला आहे, ऑइल वगैरे. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे तीन वस्तू. एक पसरट ट्रे, किंवा माझ्याकडे ट्रे नाही आहे म्हणून मी टब घेते, दोन ड्रेनेक्सचे पाऊच आणि एक खराब झालेला ब्रश. या तिन्ही वस्तूंच्या सहाय्याने आपण चिमणीचे प्लेट क्लीन करणार आहोत. तर सगळ्यात आधी मी टबमध्ये प्लेट ठेवून देते आणि त्याच्यावर ड्रेनेक्स पावडर हे पसरून देते. चारही कोपऱ्यांना पसरवायचं आहे, जेणेकरून सगळी घाण निघेल आणि पूर्ण कोपऱ्यातली वगैरे तर लाईनमध्ये पण सगळीकडे आपल्याला ते पसरवायचं आहे. तर बघू शकता तुम्ही, मी चारही कोपऱ्यांना ड्रेनेक्स पावडर पसरून दिलेलं आहे आणि त्याच्यावर गरम पाणी ओतते. तर गरम पाणी ओतल्यावर खूप स्मेल येतो, तर म्हणून ते गॅलरीत किंवा रिकाम्या जागेतच करायचं आहे. बंद खोलीत केलं तर सफोकेशन होईल. आणि पाणी टाकल्या टाकल्या लगेच चिकटपणा निघायला निघतोय. जास्त मेहनत वगैरे करायची गरज नाही आहे. थोडा जरी ब्रश मारला हलक्या हाताने तरी ते निघून जाईल. तर अशाच पद्धतीने पाणी टाकायचं थोडं आणि ब्रशने घासून घ्यायचं. जेवढं पॉसिबल होईल तेवढं आपल्याला चिकटपणा त्यातला काढून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपण अजून एकदा डीप क्लीन करणार आहोत. तर अशा पद्धतीने मी दोन्ही प्लेट क्लीन करून घेते.
तर तुम्ही इथं बघू शकता, तर जेवढी पण घाण लागलेली होती जास्तीची तेवढी मी काढण्याचा प्रयत्न केला आहे आणि ती निघाली पण आहे. त्यानंतर दोन्हीही प्लेट घ्यायची आहे आपल्याला परत आणि त्यांच्यावर ड्रेनेज पावडर परत एकदा पसरून द्यायचा आहे आणि पूर्ण जे बुडतील तेवढं आपल्याला त्यात गरम पाणी ओतायचं आहे, जेणेकरून जी पण कानाकोपऱ्यांमध्ये घाण अडकलेली राहिलेली आहे ती निघायला मदत होईल. तर मी एक मोठं भांडभर पाणी गरम ओतलेलं आहे त्याच्यावर आणि हे असंच 2 ते 4 तासपर्यंत ठेवणार आहे, जेणेकरून ती घाण सगळी निघेल. तर आता 3 तास झालेले आहेत आणि मी आता प्लेट रिमूव्ह करून घेते. तर बघू शकता तुम्ही, प्लेट एकदम क्लीन झालेल्या आहेत, म्हणजे कुठंही चिकटपणा वगैरे किंवा घाण राहिलेली नाही आहे. तर फक्त त्यांना ते चिकट पाण्यात होतं तो चिकटपणाच त्या प्लेटला लागलेला आहे. तर आपल्याला फक्त थोडं गरम पाणी करून त्या प्लेटवर टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून तो चिकटपणा त्या प्लेटला लागलेला आहे पाण्याचा, तो पण निघून जाईल. आणि त्यानंतर मग फक्त साबणने आपल्याला घासून घ्यायचं आहे, जसं आपण भांडे घासतो तसं. तर मी आता घासून घेते प्लेट आणि बघू शकता तुम्ही किती क्लीन झालेलं आहे. जास्त म्हणजे आपल्याला मेहनत करायची गरज लागली नाही आहे. आत्ता मी त्या दोन्ही प्लेट धुवून घेतलेल्या आहे साबणने. तर बघू शकता तुम्ही किती क्लीन झाल्या आहे, जशा की नव्याच आहेत त्या. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. Thank you, bye bye, take care.